रात्रीपासूनच कोसळणाऱ्या पावसामुळे उल्हास नदीच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली आहे. उल्हास नदीचं पाणी हे चौदा मीटरवरून वाहत असून इशारा पातळी सतरा मीटर इतकी आहे. उल्हास नदीवरील चौपाटी ही पाण्याखाली गेली आहे आणि हवामान विभागानं दिलेल्या इशाऱ्याच्या पार्श्वभूमीवर प्रशासन आता अलर्ट मोडवर आलंय. नागरिकांनीही सतर्क राहण्याचं आवाहन प्रशासनाकडून करण्यात येत आहे. दरम्यान दरम्यान उल्हास नदीवरून पावसाचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मयुरेश कडव यांनी.
काल रात्रीपासून कोसळणाऱ्या मुसळधार पावसामुळे उल्हास नदीच्या पाणी पातळीमध्ये पुन्हा एकदा वाढ झालेली आहे. आपण पाहू शकतो बदलापूरमधून वाहणारी उल्हास नदी जी आहे ती दुथडी भरून वाहतीये. पाण्याच्या पातळीमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. खरं तर जिल्हा प्रशासनानं ठाणे जिल्ह्यासाठी रेड अलर्ट जारी केलेला आहे, अतिवृष्टीचा इशारा दिलेला आहे. अ, उल्हास नदीची जी इशारा पातळी आहे ती साधारणतः साडे सोळा मीटर इतकी आहे आणि आता चौदा मीटर पातळीवरून पाणी वाहत आहे. त्यामुळे उल्हास नदी तीरावरची जी चौपाटी आहे ती पूर्णपणे पाण्याखाली गेलेली आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेल्या इशाऱ्याच्या पार्श्वभूमीवर प्रशासनानं सतर्क राहण्याचं आवाहन केलेलं आहे. नागरिकांनी गरज असेल तरच घरा घराबाहेर पडावं असं देखील आवाहन केलं जात आहे. Mayuresh Kadav, Saam T V news, Badlapur.
आपण पाहू शकतो उल्हास नदीनं पाणी पातळीत या नदीच्या पाणी पातळीत वाढ झालेली आहे. उल्हास नदीचं पाणी हे चौदा मीटरवरून वाहत असून इशारा पातळी ही सतरा मीटर इतकी आहे. त्यामुळे नागरिकांनाही प्रशासनानं सतर्क राहण्याच्या सूचना केल्या आहेत. आपण पाहू शकतो उल्हास नदीवरील चौपाटी देखील पाण्याखाली गेली आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.